वेडा कुठला.
साईमय सकाळ मंडळी. आजचा पहिला दिवस आपल्या स्वर्गसुखाच्या वारीचा. आता 4:30 वाजलेत आणि आम्ही चाललोय साई मंदिरात आणि आपल्यासोबत मम्मी आहे. पालखी आता मानकेश्वर मंदिरात आणलंय.
मामा काय मला वाट बघते रिक्षा ठेवायला येशील, आता येशील मग येशील.
नाही, मी आज तिथपर्यंत येणार.
तुमची पिशवी.
साई बाबा की जय, साईनाथ महाराज की जय.
आम्हाला घे.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आपल्या गणपतीच्या मंदिरातून पालखी गेलंय. त्याला घेऊ का नको?
असं बोलून घेतात.
अरे असू दे, तुला विचारते. शिव आपल्याला सोडायला आलाय. शिव, ओम साई.
ओम साई, हात जोड, हात जोड, हात जोड, ओम साई.
ओम साई. आस लागले तुझी भेटीची, तुला डोले भरून पाण्याची, उजळली ती सोनेरी पाट साई तुझ्या स्वर्गसुखाच्या वारीची. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
आता आपण राघोबा देवाच्या मंदिरात पोचलोय, जिथं आपला नाश्ता असते.
पालखी सुद्धा पोचले आणि सगळी जण नाश्ता करतात. नाश्त्याला आहेत कांदा पोहे. याला मोदीला गेम येईल. आणि आमचा शिव पण आलता आम्हाला सोडायला. शिव ओम साई. पालखी निघलेली आहे. साई बाबा की. चला आता आपण प्रवासाला सुरुवात केलंय. आपली पालखी गेले पुढं आणि आता आपण चाललोय. आपल्या कामातला आहे स्वप्नील दादा, साई सेवक, सेवा करतोय. केली आणि पाणी वगैरे आहे. बा आली ना बा. आणि तुम्ही बघू शकता दादा आलाय आपला राज दादा.
टिंगल करत चालू गेलास.
मग
<laughs> चला तुम्ही कसारा मार्ग जाणार येऊ ना?
आणि आम्ही कल्याण, हा कल्याण डोंबिवली कसारा.
कसारा मार्ग ना? ओके.
तुम्ही पुन्हा मार्ग.
आम्ही पुन्हा एकवीरा आईच्या कमानी जवळशी जाऊ.
ठीक आहे, ठीक.
आम्हाला 20-30 किलोमीटर लांब पडते, आता सवय झालंय. बाकी बरं आहे ना?
म्हणजे ओम साई.
शुभेच्छा तुम्हाला, आरामात काळजी घ्या स्वतःची. साईराम साईराम साईराम.
साईराम. आता आपण करल ब्रिजवर पोचलोय. पाठून आपले आहे पालखी आहे पाठी आणि आपण पहिले झेंड्यासोबत चालताव. हिरा हिरा आहे आपल्यासोबत. दास्तांचे जरा पाठी इथं पालखी थांबवले जरा वेळ. आणि आपल्या सोबत बघू शकता हिरा पण आहे. आणि इथं जरा वेळ पालखी थांबवलंय. आता तुम्ही आपले करंजा गावातली पालखी आले. पाऊस बघा, पाऊस किती आहे. त्याच्यामुळे आम्ही पालखी पण लगेच काढली. सगळेजण आम्ही आलोय. ओम साईराम. त्याचा चप्पल अटकलाय. चिंबोरा खरपी आहे, खरपी खरपी.
सक्सेसफुल, दोन्ही पण चपला भेटली. करप्या, दोन दोन करपी भेटली. जा तुझा तिकडे, तुझा जा पाण्यात तुझा. अथर्व, डबल डबल दाखव कशी उडी मारली, दाखव.
अरे असा गेलो, असं खाली खाली गेलो. नदी वागताना गेला.
ट्रॅकचा बघा काय अवतार झाला. दाखव इथे, इथे दाखव.
कुबनला गेलेलो काही.
खुबऱ्या ना गेलता. 2 किलो भेटली नाही तो. तर मंडळी, आता आपण आलोय वहालला, आपली दुपारच्या वस्तीवर, साईबाबाच्या मंदिरात. आपली जेवणाची व्यवस्था केलंय. पालखी पोचली मगाशीच. आम्ही त्याचा चप्पल गेलता म्हणून तिथं टाइमपास करत बसलेलो. हिरा आता जाईल गप घरी. हिरा येत नाही, पुढच्या वर्षी येणार आहे.
नंतर बोललो चलतं नाही.
चल हिरा. पाहायला चाललोय. किती किती भाग दोनदा तीनदा घेशील ना? जेवायला चाललोय.
हे दाट्यावरचा माणूस नाही, जेवत नाही म्हणजे. दाट्यावरचं नाही.
जोड्याने जोड्याने जेवण वाढतात.
आणि त्याला पाठवला प्रेम, पहिलाच पाठवला याला.
Thank you. सोडायला आलता. पालखी निघली आपल्या दुपारच्या वस्तीवरून.
आता आपण बेलापूरला आलोय आणि आता आपण चालत चाललोय. हे टॅक्सी आहे बाकी. आणि आमचे पदयात्रेमध्ये जरा एक नियम आहे का आपण तुम्ही वरती बिरती बसू नाही शकत खुर्चीवर कुठंच नाही, तुम्ही जमिनीवर बसायचा, असा एक आमचा नियम आहे. पोरं आमची दमलीत, पोरं एक रेडबुल उचललाय, रेडबुल. पाऊस आला, पाऊस. बाबू सगळा घेऊन आलाय. बाबू, किती वय आहे तुझा?
11.
11 वय आहे बाबूचा. आणि पहिले झेंड्यासोबत चालते बाबू. पाऊस आला म्हणून भेद बदलला आमचा. इथंच आम्ही आता चहा पिताव. ये बा. अरे मोदी, मोदी आमचा टोस वाटते. मोदी आमचा टोल वाटते. सस्ता जुगाड.
सस्ता जुगाड. लग्न नका करू, परिस्थिती खराब आहे.
काय बोललो?
लग्न नका करू, परिस्थिती खराब आहे तुमची. या कधी पण 12 महिने पाऊस पडतोय. महिन्यापासून पाऊस लागला आहे. हे पावसाला काय समजते का नाही?
आधी थांब नाही.
आम्हाला जाऊन देऊन द्यावं, जाऊन तरी द्यायचा. वस्तीवर गेलो म्हणजे आम्ही मोकलं ना, रात्रभर बाबांसुद्धा आहे भजन करायला मोकलं.
मग काय?
तर
कुठं आहे? कुठं आहे? अयो, कागद टाकलाय, बरोबर आहे. तुम्ही सेफ आहोत हा?
आमचं हत्यार जरा तारपत्री नाही आणि तारपत्री जरा तर बारीक बारीक.
आणि वरच्या मशनी बिसनी त्याचा काय?
गेला पाऊस, गेला, गेला.
गेला गेला पाऊस. भावेश, पाऊस गेलाय आणि आता आपण निघलोय. पहिला झेंडा आणि पाठवून पालखी सुद्धा आलंय. ए बाबू, उचल.
Welcome back.
आम्ही दोघंही किती पण प्रयत्न केला ना पालखी सोबत जावाचा, तरी पण आम्ही पालखी सोबत नाही जात, कारण सांगू शकत नाही आम्ही. तर मंडळी, आता आपण पोहोचलोय आपल्या वस्तीवर. आत्ताच पालखी पोहोचली आहे.
आपल्या आजच्या रात्रीच्या वस्तीवर आपली पालखी पोचले. 8 वाजलेत, 8 वाजता आपली पालखी पोचले. टेकवा फक्त. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आजची वस्ती मापे गावातील राम मंदिरात आहे. साई सेवकांनी खूप भारी सेवा केली आहे. तुम्ही बघू शकता, बॅगा आपल्या टेम्पोतून बाहेर काढून दिल्यात आणि आता इथून ज्याच्या ज्याच्या बॅगा ते घेऊ शकतात आरामात. जेवायला काय आज?
जेवण वाला चालते.
वाल आणि वांगा बटाट.
वांगा बटाट.
जेवणाची तयारी चालू आहे आणि चपात्या पण आहे वाटतं आज. चपात्या पण आहेत. आणि सर्व आराम करतात आता.
यात्रा मंडळ उरण करिता आजच्या पहिल्या मुक्कामाची सर्व सोय पाटील परिवार यांनी केलेली आहे. आम्ही सर्वजण पदयात्री त्यांचे ऋणी आहोत. मी आमच्या मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की कृपया त्यांना सन्मानचिन्ह आणि त्यांचा सत्कार छोटेखानी करण्यात यावा, ही मी त्यांना विनंती करतो. असंच आपलं सहकार्य आम्हाला उत्तरोत्तर लाभो.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.
आपल्या रात्रीचं जेवण डाल भात, पापड आणि भाकरी सुद्धा आहे. भाजी कुठली आहे? सर्वजण जेवतात. 3 वर्ष झाली आपण मापे गावातील राम मंदिरात रात्रीची वस्ती करण्यासाठी येतो आणि आता सर्वजण अर्धे जण जेवलेत आणि अर्धे जण झोपले. तर आजच्या दिवसाचा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटू दुसऱ्या दिवसाच्या व्लॉगमध्ये. Bye bye.